नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Rahul Thombare YouTube चॅनलच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आताच आपली एक मेंढी आलेली आहे. तर खूप त्रास झाला होता तिला आणि त्याला एक आता खूप भारी कोकरं झालेलं आहे, ते तुम्हाला मी दाखवतो. चला मग. हे बघा, रात्रीचा आपला 4 महिन्याच्या जागेवरून वाडा हल्लाय आणि वाडा हलून आलेला आहे वावरात. वावर बघा, खूप मोठं वावर आहे. हे असे वाघर दिले बघा. आणि मित्रांनो, एकाच रात्रीत म्हणजे एका दिवशी आपल्याला 2-3 पिल्लं झालेली आहेत. तर म्हणजे एक शेरडी गेली, त्याला 2 करडं झाले ते. आणि आता एक लावावर गेलं, त्याला एक छोटं पिल्लू झाले. म्हणजे भरपूर अशी कोकरी झाल्यात आता आपल्याला. एवढ्या 2-4 दिवसात 7, 8, 10 झाल्यात आहे कोकरी करडं. तर तुम्हाला बघा आता दाखवतो. ही बघा आपली पाजणी, म्हणजे ह्यांच्या आयांनी ह्यांना टाकून दिले, ह्याला ह्याला ह्याला, म्हणजे ह्यांना पाहिजेत नाही, दोन दोन झालते, एक एक टाकून दिलं. त्यामुळं आता ह्यांना मीच पाजतो, दुसऱ्या शेरडांचं दूध पाजतो. हे बघा ही हे चेंडर मेंढर, यांना दुसऱ्या शेरडांचं दूध पाजायला लागतं आणि काय यांना टाकून दिल्यामुळं यांचं काय भागत नाही, तरी पण काय करता. तर बघा मित्रांनो, हे असे आपले मेंढरं बसले ते बघा. हे बी त्या दिवशीच झाले, म्हणजे हे बी परवा दिवशी झाले. बघा, हे कालच्याला सकाळी झाले, हे कालच्याला सकाळी झाले, हे परवा दिवशी दुपारचं झाले. बघा हे आकोबाईचा बोकड, बघा आकोबाईला बांधले. तशी गप बसत नाही मित्रांनो, जाळीच्या वरून बाहेर जातात निघून त्या शेरडा. त्यामुळे शेरडा संपूर्ण अशा बांधून टाकायला लागतात. शेरडा काय एका जागेवर थांबत नाही. बोकड बघा कसा झोपलाय. शेरडा काय गुन्हे नसतात, शेरडा अवगुणी असतात, त्यामुळं त्यांना बांधून टाकायला लागते. वाघ, हा वाघ बघा वावरात आल्यामुळं त्याला मोकळी टाकली, निवांत जागा मिळाली. आणि निवांत जागा मिळाल्यामुळं भाऊनी दिली ताणून, झोपला बोकड.
हे असे शेरडा. ही शिर्डी येले राती, म्हणजे रात्री 4 वाजता वरडायला लागली आणि 4च्या नंतर मी पिल्लं काढले तिची. ही पिल्लं पिल्लं काढल्या ते ह्या शिर्डीची. पाडबोकड झाले हिला सुद्धा. तर मित्रांनो, रात्री शिर्डी आलेली आहे, हिला पाडबोकड झाली. गुन्हा मोर गुन्हा म्हणतात याला. हे आलेलं आहे राती. ते पितोय ते बोकडे, अलीकडची काळी पाठे. आणि हे बघा बकरं मित्रांनो, म्हणजे मेंढरू. हा झालाय बालिंगा लावाराला. ह्या लावार आहे, दुसरं येते म्हणजे याचं पहिले यात झालेलं लावर झालं ते, आता दुसऱ्या याताला बालिंगा झालाय. बघा, हे मेंढरू येलंय आत्ताच. खूप म्हणजे ह्याला मित्रांनो जवळजवळ अर्धा तास त्याचं पिल्लू काढीत होतो. इतक्या बेकार त्याचं ही झालतं, निघत नव्हतं. खूप म्हणजे खूप त्रास झाला बकऱ्याला सुद्धा, याला सुद्धा खूपच त्रास झाला मित्रांनो. हे बघा, हे सुद्धा गाभण आहे, हे सुद्धा येईल आता एवढ्या 5-6 दिवसात. हे सुद्धा मेंढी आपल्याला 20 पिल्लं होत्याल म्हणायचं ह्या सीजनला, असं अंदाज आहे माझा. बारकी मोठी धरून 20 तरी होत्याल पिल्लं. बघा आकीचा बोकड बघा कसा जाळीत गुतलाय. आकीचा बोकड येतोय बाहेर. बघा, आई करते भाकरी. हे बघा, वावराने मेंढरा आली ते रात्री 8-8:30 वाजता वाडा आला. बघा आईच्या भाकरी, आईच्या चाललीत आहे भाकरी. आई किती वाजता वाडा आला ग राती?
मग 7 वाजले होते, 7 वाजले होते वाडा आणायला रात्री.
आणि मग स्वयंपाक कधी केला?
स्वयंपाक करायला 11 वाजल्या होत्या.
अयो, म्हणजे जेवायला तवा झाला होता, जेवायला पार 11 वाजल्या मित्रांनो. एवढ्या रातचा आम्ही आलो. बघा, रात्री मराड सोडली आमची, 4 महिन्याची जागा सोडली आम्ही.
सकाळी केलं, पाणी आणलं, पाणी आणलं तेव्हा आंघोळ्याला आणलं, स्वयंपाकाला आणलं, तेव्हा आता स्वयंपाक होतोय.
हे बघा, ही आमची म्हातारी, ही रात्री आमच्यावर आली होती. रात्री किती त्रास झाला, किती वाजता आला तुम्ही बी? बघा ह्या आजी, आजी काय बोलत नाही. हे आपल्या आई, आईच्या भाकरी चालली आहे मस्तपैकी. हे आपली मेंढरं इथे संपूर्ण मेंढरं अशी थांबले ते. तर मित्रांनो, दऱ्यात मेंढरं आले ते पाण्यावर. बघा, हे दऱ्यातला बांधारा आता उन्हाळाच झालाय. आता वाड चालल्यात मावळाला. आपलं वाड्याची सकाळची शूटिंग बघितलं असेल तुम्ही. आता आल्या ते पाण्यावर दुपारची वेळ आहे. आता पाणी पिऊन अशीच दऱ्यातनं थांबून संध्याकाळी नेमकी 4-4:30ला जाणार वाड्या का आपली. हा, दऱ्यात खूप झाळवांड असतं मित्रांनो, काय याचं बी भीती असू शकतं लांडग्याची याची. भरपूर म्हणजे अवघड असते खेळ.
बघा बघा आता हे जाळवांड, या जाळवंडात आपली शिरड शिरली ते मित्रांनो, कुठलंच काय दिसत नाही. बघा मोर काय काय मेंढरं गेले ते ते बी दिसेना, ते मागचे 4-5 दिसते ते. आता या जाळवंडात शिरली ते बघा. हे जाळवंड आहे मित्रांनो, आणि ह्या जाळवंडात काय मेंढरं हे दिसत नाही, तरी पण आता आम्ही चारतो. आता काय करता, चारावं लागतं. तर बघा मित्रांनो, हे जाळवंड, याच्या खाली खूप मस्त अशी गारगार सावली आहे. हे बघा आतमध्ये मेंढरं दिसतात का, त्याच्या आतमध्ये मेंढरं गेले ते शेंगा खायला. म्हणजे कोयळाची भरपूर झाडं आहेत मित्रांनो, आणि त्या कोयळाच्या झाडांखाली कोयळाच्या शेंगा भरपूर पडलेल्या आहे, आणि त्या शेंगा खायासाठी आपली मेंढरं शिरल्यात आहे आतमध्ये. हो का, इकडे बी भरपूर अशा कोयळ्याच्या शेंगा पडल्या असतील, त्या सुद्धा खायला काय काय गेले ते. चला हो का, हे मुंगळं मुंगळं बी आत गेलं तो का. भरपूर असं आपलं ब्लॉग आहेत मित्रांनो, ब्लॉग आपलं कंटिन्यू बघत जा. बघा ही मेंढी, ही डोंगरातलं आता संपूर्ण वाळूनच गेले. आता वाळून गेल्यामुळे डोंगरात काय चारा नाही, आता असं दऱ्यात नाही येत ना, तंटण्या तंटण्याचा पाला चारा यावं लागतं, खाली दऱ्यात यावं लागतं. हे आता शेंगाला येडा हाणून आली बांडी मेंढी, शेंगाला येडा हाणला यांनी. शेंगा उरले होत्या त्या शेंगा खाल्ल्यानं चालली आता परत बाहेर. असा तंटण्याचा ह्याचा पाला खात्यात मस्तपैकी. इकडून आता दऱ्यातनंच थोडंफार, आता कसं दऱ्यातनं बांधाऱ्याचं ह्याचं पाणी आलेलं असतं, आणि ते पाणी आटून गेलं की मग त्याच्या खाली जारवाड हे फुटलेलं असतं, ते जारवाड हे चारा गावतं मस्तपैकी अशा मेंढरांना. तर मित्रांनो, तुम्हाला जर आपल्या गावाकडचं वातावरण आवडत असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगत जा, आणि आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवत जा, म्हणजे येणारे व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बघता येतील.